संगीत नागिन नागिन नागिन.
दादा, ए दादा,
आता आखरी वेळ
दादा कसलं प्रेम आहे रे, कसलं प्रेम आहे सांग ना.
धडाईचा संपला नटी हो.
त्या रागिणीने एखाद्या कोवळ्या कडीला तुडून जावं त्याच प्रकारे तुझ्या प्रेमाला तुडवून निघून गेली.
मग आता चायनीला तेव्हा सांगलं मी ना, तो म्हणजे आला नाही, तो कलाकाराला सांगत होतो आखरी वेळ आहे म्हणे हिचा
अरे त्या दिवशीपासून तुझ्या प्रेमाचा क्षणिक सुद्धा विचार केला नसेल आणि तू तू तिच्या आठवणीत आपले संपूर्ण आयुष्य जाळत आहेस.
नटी होतो
का दादा का?
तो आलता पाहिजे मग अशी गुंडा, तो लंबे केसवाला गुंडरेवाला तो वाला त्याला सांगत होतो.
काय करू सांग ना. अगं सोबतीने जगताना देण्या घेण्याची रेलचेल असते.
ते नटी हो मग अशी लावणी असली पांढऱ्या साडीवर हा ते वाली हो.
काळजाच्या चुंबनावर आठवणीचे क्षितिज असते. अगं देत देत घेत जाणं हेच हेच जीवनाचं खरं मोल. आणि आणि त्या रागिणीच्या प्रेमासाठी माझ्या आयुष्याचं बलिदान हेच हेच माझ्यासाठी खूप मोठं मोल आहे.
नाही रे दादा, असला विचार सुद्धा आपल्या मनात आणू नकोस. हे बघ, तुला जगायचं आहे. त्या रागिणीला सबक शिकवण्यासाठी, तिची तिची योग्य जागा दाखवण्यासाठी तुला जगावं लागेल.
नाही निशी नाही. अगं जिच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, तिला धडा शिकवायचं म्हटलं, तिचा संसार उद्ध्वस्त करायचं म्हटलं, तर मग माझ्या निश्चिम प्रेमाला काय अर्थ उरणार ग?
दादा, ती रागिणी ती रागिणी एक विषारी नागिन आहे, नागिन. अरे तिने तिने तुझ्यासोबतच धोका नाही केला तर त्या अभयशी लग्न करून त्याचा सुखाचा संसार उद्ध्वस्त केला. दादा, ती तुझ्या आयुष्यात आता कधीच परत येऊ शकत नाही. ऐकतेस ना? विसरून जा तिला.
होय निशी. अगं आयुष्याच्या ज्योतीवर धुंद होऊन पुन्हा पुन्हा झेपावणाऱ्या त्या प्रेमातूर पतंगाचा पत्ता कोणी सांगू शकत नाही.
म्हणूनच दादा, म्हणूनच त्या रागिणीसारख्या एका बेश्रम आणि निर्लज्ज बाईचा नाद सोड आणि या सुंदर जीवनाचा आस्वाद घे.
खरं आहे तुझं म्हणणं. अगं माणसाचं जीवन सुंदर आहे, मौल्यवान आहे, मधुर आहे, पण निशी अगं त्या सुंदर जीवनाला कधी आणि केव्हा कीड लागेल हे मात्र सांगता येत नाही.
स्वतःला सावर रे दादा. तुझ्यासारखे कित्येक तरुण प्रेमाच्या नादी लागून आपले संसार उद्ध्वस्त करतात. त्यांच्यासाठी तू एक आदर्श बन.
खरं आहे तुझंही म्हणणं खरं आहे. अगं मी जीवापाड प्रेम केलंय, सारं काही तिला अर्पण केलंय, पण काय मिळालं मला? शेवटी दुःख, यातना. काय मिळालं मला? खरं आहे निशी, अगं तू म्हणतेस ना तर ठीक आहे. आज आज मी त्या रागिणीला मी या या माझ्या हृदयातून मुळासकट उपटून फेकून देतो. बरबाद केलंय तिने मला. अगं तीच काय, अगं तिच्यासारख्या छप्पन मिळतील, पण एकदा गेलेलं आयुष्य पुन्हा मिळणार नाही. निशी, धन्यवाद, माझा चुकलेला पाऊल फिरवलेस. खर तर खूप उपकार झाले तुझे माझ्यावरती.
दादा, मला याचा खूप आनंद वाटते की माझ्या पूर्वीचा दादा मला मिळाला. हे बघ, या आनंदाच्या क्षणी मी काहीतरी बोलतो फक्त.
तुझी इच्छा. रागिणी, अगं मी जीवापाड प्रेम केलं, शेवटच्या श्वासापर्यंत तुझाच राहणार तुला वचन सुद्धा दिलं, पण तू तू मात्र माझा धिक्कार केलाय. अगं सोडून गेलीस आणि मी आणि मी तुझ्यासाठी वनवन भटकत राहिलोय. आयुष्य बर्बाद केलं मी माझा. पण रागिनी, तू जेवढी कठोर होतीस ना तेवढा कठोर आता मी सुद्धा झालो. ही वेळ मला कठोर करते. आता मी तुझ्यासाठी झुरणार तर नाहीच नाही, पण मरणार सुद्धा नाही. जगेन जगेन मी माझे आयुष्य सुंदरपणे जगेन. मी माझ्यावर स्वतःवर प्रेम करेन, मी माझ्या आयुष्यावर प्रेम करेन, मी माझ्या समाजावर, माझ्या राष्ट्रावर प्रेम करेन, पण तुझ्यावर तर अजिबात प्रेम करणार नाही. कारण कडून चुकलंय, कडून चुकलंय मला तुझ्या सारख्या बेवारस आणि धोकेबाज मुली अशाच माझ्या सारख्या अजान मुलाला फसवीत असतात. आणि म्हणून आणि म्हणूनच कुण्यातरी शायरनं असं म्हटलंय की यहाँ कौन प्यार करता है निभाने के लिए, अरे यहाँ कौन प्यार करता है निभाने के लिए, अरे दिल तो एक खिलौना है इन हसीनाओं के लिए, दिल तो एक खिलौना है इन हसीनाओं के लिए. निशी, ए निशी.